Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जगद्गुरू विश्वाराध्य ज्ञानसिंहासन काशीपीठ जंगमवाडी मठ वाराणसीचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्याकडून देण्यात येणाऱ्या जगद्गुरू विश्वेश्वर शिवाचार्य शैक्षणिक शिष्यवृत्ती वितरण वाटप करण्यात आले. या प्रसंगी मंचावर वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शशिकांत हलकुडे, सिद्धेश्वर देवस्थानचे पंच सुभाष मुनाळे, फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य रविकांत पाटील, शिष्यवृत्ती विभाग प्रमुख रेवणसिद्ध वाडकर, शिष्यवृत्ती विभाग सहाय्यक राजशेखर बुरकुले आदी उपस्थित होते. काशीपीठातर्फे अनेक समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात येतात. त्यापैकी उच्च व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या देशभरातून 300 विद्यार्थ्यांना प्रति महिना 1000 रुपये शिक्षण सुरू झाल्यापासून शिक्षण संपेपर्यंत दिले जाते. त्याचे संपूर्ण कामकाज सोलापुरातून चालते. त्यापैकी सोलापूर शहरातील स्थानिक 10 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 12,000 रुपयांचे धनादेश यावेळी मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले. उर्वरित सर्व विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती त्यांच्या बँक खात्यावर ऑनलाईन जमा केली जाते.
गेल्या वर्षापासून आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने, आता तुम्ही त्याचा उल्लेख केला, समाजामध्ये जे होतकरू आहेत खरंच त्यांना आपली गरज आहे, त्या गरजू विद्यार्थ्यांना दरवर्षी आम्ही ही काही देणगी देण्याचं मान्य केलं आणि ते चालू केलेलं आहे. ही प्रेरणा आम्ही घेतली, त्याच्यामुळं महाराजांना काही मार्गदर्शन करणार हे चुकीचं होईल. त्यांच्याकडनं आम्ही आदर्श घेतला पाहिजे, त्यांच्याकडनं आम्ही प्रेरणा घेतली पाहिजे, जेणेकरून आज आम्हाला माहीत आहे शिक्षण फार महाग झालेलं आहे. ते तुम्हाला हायर एज्युकेशनला जायचं असेल तर इंजिनिअरिंग कॉलेज असेल, फार्मसी असेल, मेडिकल असेल, हे सर्वसामान्यांना परवडणार नाही. परंतु जर तुम्ही ह्या समाजाचा, ह्या देणगीचा जर चांगला उपयोग केला आणि तेवढ्याच विश्वासाने तुम्ही एज्युकेशन घेतलात आणि तेवढ्याच विश्वासाने जर तुम्ही काम मिळवलं तर तुम्हाला आयुष्यामध्ये कमी पडणार.